Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. मराठवाड्यावर अवकाळी संकट, पुढील तीन दिवस यलो अलर्ट, गारपीट होण्याची शक्यता. मराठवाड्यातील हवामानात तीव्र बदल होण्याची शक्यता आहे. काल सतरा मार्च रोजी लातूर, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. अधूनमधून जोराचे वारे वाहत असून आकाशामध्ये ढग दाटून येत आहेत. आज अठरा मार्च रोजी I am D म्हणजे भारतीय हवामान खात्याने मराठवाड्यासाठी यलो अलर्ट जारी केला आहे. यलो अलर्ट म्हणजे सतर्क राहा, हवामानामध्ये तीव्र बदल अपेक्षित आहेत. एकोणीस ते वीस मार्च रोजी मराठवाड्यामध्ये व विदर्भात बहुतांश ठिकाणी ढगांचा गडगडाट व विजांचा कडकडाटासह अवकाळी पाऊस होण्याची होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. शिवाय काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवली आहे. शेतकऱ्यांचे काढणीला आलेली पिकांचे नुकसान होऊ शकते. लातूर जिल्ह्यातील हवामानाची कुठलीही माहिती मात्र लातूर जिल्हा प्रशासनाकडे अद्याप उपलब्ध झालेली नाही आहे.